कैलासवासी लोकनेते नानासाहेब उत्तमराव पाटील बहुउद्देशीय मित्रमंडळ नाशिक संचलित विद्याविकास माध्यमिक विद्यालय, विद्याविकास प्राथमिक विद्यामंदिर आणि अंबिका मित्रमंडळ नाशिक संचलित स्वर्गीय मुकेशभाई पटेल प्राथमिक विद्यालय, दत्तनगर, चुंचाळे अंबड, नाशिक येथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. प्रथमतः प्रतिमा पूजन आणि नारळ वाढवून मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव संदीप बाळासाहेब पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून कोकण कृषी पर्यटन विकास संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय शिवाजीराव भालेराव आणि भारतीय युवा सेनेतील सेवानिवृत्त अधिकारी रवींद्र पाटोळे साहेब, तसेच संस्थेच्या संचालिका प्रियाताई संदीप पाटील आणि शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष मनोज पचांगे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
संचलित या माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, प्रायमरी शाळा आणि आमचे मित्र अमोल दादा. मित्रांनो, बालमित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट मला सांगायला खूप आवडेल की मी तुमच्यासारखाच एक छोट्याशा शाळेतनं शिकून पुढे आलो आणि सुरुवातीला दरवाजावरती, शाळेच्या गेटवरतीच आमचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं आणि मला झरकन माझे दिवस आठवले. आमच्या शाळेमध्ये दांडू घेऊनच सर तिथंच उभे राहायचे आणि तिथूनच आमचं स्वागत व्हायचं, कारण नेहमी लेट जाण्याची सवय. पण जसं पॅसेजमधनं आलो, येतात दुसरी तिसरी आणि ते सगळे दिवस आठवले. आम्ही तुमच्यासारखंच आदल्या दिवशी ते कपडे धुणं, ते वाळवणं, इस्त्री करणं. इस्त्री पण आमच्या वेळेस कोळशाचीच असायची, तुमच्या वेळेस सगळ्यांच्याच वेळेस असेल, तुम्हाला इलेक्ट्रिकची मिळत असेल. आणि खूप छान सगळं मागे त्या दिवसांमध्ये तुम्ही घेऊन गेलात, त्याबद्दल मी अमोल दादांचे आणि या संस्थेचे, प्रियाताईंचे आभार मानेल की छान वाटलं. त्यातल्या त्यात तुम्ही जे काही पूर्ण मुलं किंवा मुली पुढे जेव्हा भविष्यात रस्त्याने फिरतील तर कोणाची बिशाद नाही त्यांचं नाव घेण्याची. तुम्ही फक्त तुमचा लोगो दाखवा की मी या शाळेतला आहे. तुम्हाला कोणी त्रास देणारी किंवा एखादी काय म्हणतो ना वाईट प्रवृत्तीची शक्ती तुमच्यासमोर सुद्धा येणार नाही. आता मला सरांनी सांगितलं की सहावीचा पूर्ण वर्ग हे सगळं करतो. मी विनंती करेल की सगळ्या शाळेने हे करा आणि तुम्हाला, कारण शेवटी तुमचं स्वतःचं संरक्षण करणं हे काम आपल्याला स्वतःला करावं लागणार आहे. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. अगदी ती चिमुरडी, तर तिला अजून वाचता पण येत नसेल, तिने पूर्ण भाषण पाठ केलं आणि तिच्या आईवडिलांनी किंवा शिक्षकांनी ते करून घेतलं. ते सादर करण्यापासून तर शेवटच्या शिवकालीन शिक्षणापर्यंत मजा आली. सगळ्यांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आणि अमोलदादांना विनंती करेल की परत परत मला बोलवत चला. मला आवडलं आणि इथे राहणे, कारण मागच्या वेळेस मला असं वाटतं की 7-8 वर्षापासून मी कारगिललाच असतो आणि तिथे राष्ट्रीय, पण त्याच्यामध्ये आमचं थोडंसं अर्थकारण असतं, सहलीला गेलेला असतो. पण ह्या मुलांबरोबर हा सगळा अनुभव घ्यायला मला आदल्या दिवशी बोलवलं तरी चालेल, मी तुम्हाला सगळी मदतही करू लागेल आणि खूप छान मजा येईल. कारण स्टार्टपासून या काय म्हणतो चॅनलमध्ये राहिलं तर खूप मजा येते. सरांनी खूप छान सूत्रसंचालन केलं. आणि शेवटी एक सांगेल की आदरणीय बाळासाहेब मला ओळखत नव्हते, पण मी नाशिकमध्ये आल्यापासून त्यांना ओळखतो, कारण ते शिवाजी चौकात राहायचे आणि मी समोरच्या बाजूला लेखानगरला राहायचो. त्यांच्याकडे मला बघून काय मला
आपण या देशात जन्मलो हे मोठं भाग्य आहे, याच्यासारखं भाग्य कुठेच नाही. आणि आपण या देशासाठी काहीतरी देणं आहे. आपण देशसेवा किंवा ह्याचा जेव्हा विचार करतो, आपण आपल्या प्रत्येक आचरणात किंवा याच्यात आपण आपली सेवा देऊ शकतो. देशसेवा काही फक्त मिलिटरीत जाणे किंवा देशाचं रक्षण करणे याच्यात नाही, पण आपल्या दिनचर्यामध्ये आपण काय आचरण करतो, आपल्यामध्ये काय डिसिप्लिन आहे, आपण कसं वागतो याच्यावर फार अवलंबून आहे. आणि पुढे जसं जसं हा देश घडत जातो, हा सर्व देश तुमच्या हातात आहे. हा पूर्ण जे तुमचं घडण इथून सुरू होतं ते पुढे जाईपर्यंत तुमचा हा देश तुमच्याच हातात आहे. आणि आत्तापासूनच ती सवय ही तुम्हाला ह्या विद्यालयातूनच लागते आणि पुढे आपण देशसेवेसाठी तयार होतो.
विद्याविकास माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर मुकेशभाई पटेल माध्यमिक विद्यालय यांच्या आयोजित या आपल्या 78व्या 15 ऑगस्ट दिनाच्या सर्वप्रथम आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, प्रमुख पाहुणे आणि या संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व आपले शिक्षक बंधू आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं बघायला गेलं तर सरांनी सांगितलं की आम्हाला खरंच जुने दिवस आठवले. आम्ही ज्यावेळेस शाळेत जायचो ग्रामीण भागामध्ये, आणि त्या ठिकाणी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आमच्यासाठी जसं आपल्याकडे दिवाळी दसरा सण असतो तसं हे दोन आपल्या शाळेसाठी महत्त्वाचे असे सण असायचे. त्यासाठी त्यावेळेस काय दादा इलेक्ट्रिक प्रेस वगैरे काही नव्हती. त्यावेळेस जर 15 ऑगस्टला गणवेश चांगला स्वच्छ घालायचा असेल, त्याला प्रेस करायची असेल तर तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी जुन्या काळामध्ये जो तांब्या असायचा आणि त्याच्यामध्ये आपण विस्तव टाकून ते गरम करून आपण कपडे प्रेस करायचो. आमच्या काळामध्ये अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी शिकतात आणि आज 78 वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून आणि त्या स्वातंत्र्यामध्ये या ग्रामीण भागातून शिकलेल्या खूप विद्यार्थ्यांचे जे की त्यावेळेस स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी योगदान दिलं. जसं आपल्या डायसवर या ठिकाणी मान्यवर आहेत, काही सैनिकी क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलं, काही बॉर्डरवर योगदान दिलं. पण जसं आपल्या मान्यवरांनी सांगितलं की 15 ऑगस्टला आपण आपल्या देशाचे स्वातंत्र्य मिळालं त्याचा आपण एक उत्सव साजरा करतो, पण खऱ्या अर्थाने आपण 365 दिवस आपण फक्त देशसेवेसाठी आपण फक्त याच्यावर म्हणजे सीमेवर गेलं पाहिजे असं काही नाहीये, तर आपण सुद्धा देशाची सेवा कशा पद्धतीनं विद्यार्थी म्हणून करू शकतो हे आपण शिकण्याची गरज आहे.
आणि हे मिळवत असताना त्यावेळेस जो काही रक्तपात झाला, त्यावेळेस जे काही आपल्या बांधवांचं त्या ठिकाणी युद्ध करताना, स्वातंत्र्य मिळवताना जे काही बलिदान गेलंय त्या बलिदानामुळं आजचा हा दिवस आपल्या सर्वांना पाहायला मिळतो आहे. हे सर्व काही पाहत असताना जसं बॉर्डरवर रक्षणासाठी आपले सैनिक असतात, त्या ठिकाणी ते त्यांची चोख जबाबदारी निभावत असतात, तशीच जबाबदारी आपण देखील, जसं मंडळाचे अध्यक्ष आमचे अविनाश पाटील यांनी सांगितलं की बा 365 दिवस आपण देखील आपली जबाबदारी पार पाडत असतो, ती पार पाडलीच पाहिजे. जसं त्यांनी वृक्षारोपणाचं काम सांगितलं, पर्यावरणाचं काम सांगितलं, ते आपण करतच असतो, परंतु त्याच्या मागचं जे झाड आपण जे लावलं आहे त्याचं प्रॉपर संगोपन होतं का? आज लावलेलं झाड हे पुढच्या वर्षी आपल्याला दिसतं का? हे देखील आपण बघितलं पाहिजे, ते जगवलं पाहिजे. पर्यावरण जर संपत गेलं त्या ठिकाणी फार मोठी हानी या राष्ट्राची आपली देखील होईल. आणि त्याच्यामुळे हे टिकवणं, आपण बॉर्डरवर जाऊन काही युद्ध करायचं नाही आपल्याला, परंतु हे या ठिकाणी आपण शालेय दशकामध्ये असताना या गोष्टी आपल्या अंगीकारल्या तर नक्कीच या ठिकाणी राष्ट्र निर्मितीकडे आपली वाटचाल होईल. आज या ठिकाणी.